नमस्कार. अमोलीचं बाळ खूपच आजारी असतं. क्षितिजाच्या पोटात काहीच काहीच न गेल्यामुळे तिला खूपच अशक्तपणा आलेला असतो. त्यामुळे अमोली पारितोष खूपच घाबरलेले असतात. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. ते खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला लगेच पारितोष अमोलीला बोलते, अमोली प्लीज तुझा हट्ट सोड. अमोली तू तुझा असा हट्टीपणा धरू नकोस. अगं अशामुळे आपल्या आपल्या बाळाचा जीव जाऊ शकतो. तुला साधी गोष्ट कळत नाही का? तेव्हा अमोली बोलते, पारितोष मला तुझ्या बोलण्याचा अर्थ कळतोय, पण प्लीज तू तुझं बोलणं तुझ्याजवळ ठेव. उगाच मला काही पण सांगू नकोस. पारितोष प्लीज माझ्या डोक्यात नाही ते घालू नकोस. मी काहीही केल्या ते सहन करणार नाही. त्यावेळेला लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, अमोली तू नक्कीच या बाळाची आई आहेस ना? कारण आई असं तुझ्यात काहीच दिसत नाही. तेव्हा मात्र अमोली बोलते, पारितोष हे तू बोलतोयस? अरे जरा तरी विचार कर पारितोष, मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. मुळात तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर पारितोष तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतोयस. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, पुरे झालं, आता उगाचच गोष्टी ताणू नका. ह्या गोष्टी इथल्या इथे बंद करा. मला काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र पारितोष खूप चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरंच पुरे झालं. खरं सांगायचं तर मला बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र पारितोष अमोलीला बोलतो, अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बाळाला जर का काही झालं तर यासाठी सर्वस्वी मी तुला जबाबदार ठरवेन. मला तुझ्याशी या बाबतीत काहीही बोलायचं नाही पारितोष. असं अमोली बोलताच पारितोष बोलतो, नाहीच बोलणार मी तुझ्याशी, पण तुला शेवटचं सांगतोय, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नको.
कारण मुळातच मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, अमोली हे बरं आहे, तुझं वागणं मुळात तुला चुकीचं वाटतच नाही. तू असंच वागतेस अमोली आणि प्रत्येक वेळेला विश्वासघात करतेस. मला तर कळतच नाही तुझ्याशी कसं बोलावं ते, कसं वागावं ते. अमोली प्लीज स्वतःला सावर, कारण खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, तुला काय वाटतं मला बाळाची काळजी नसेल का? मला बाळाची काळजी आहे, पण खरं सांगायचं तर मला कळतच नाही. भूमीजवळ जर का मी बाळाला नेऊन दिलं आणि परत जर का भूमीने माझ्या बाळाला पळवण्याचा प्रयत्न केला तर मग मी काय करू? मी नाही जगू शकत. त्यावेळेला पारितोष बोलतो, एक मिनिट, भूमीने कधीच तुझ्या बाळाला पळवण्याचा प्रयत्न केला नाही. जर का तसा तिने प्रयत्न केला असता तर ती कधीच तुझ्याशी या भाषेत बोलली नसती.
जरा तरी विचार कर तुझ्या वागण्या. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे झालं, मला आता कोणाच्या कसल्याच वागण्याचा विचार करायचा नाही. मला आता कळून चुकलंय लोक कशी वागतायत ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर आता तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र खूपच राग पारितोषला आलेला असतो. शेवटी पारितोष तिथून निघून जातो. तेवढ्यात डॉक्टर येतात आणि अमोलीला चेक करतात. त्यावेळेला मात्र डॉक्टर अमोलीला बोलतात, तुम्ही काहीतरी चुकताय, लवकरात लवकर बाळाला भूमीजवळ द्या, कारण भूमीच बाळाचा जीव वाचवू शकते, नाहीतर बाळाच्या जीवाला धोका आहे. हे ऐकून मात्र अमोली चांगलीच घाबरते. तर इकडे भूमीला खूपच अस्वस्थ वाटत असतं. भूमी स्वतःशीच म्हणत असते, काय करावं तेच कळत नाही, मला तर समजतच नाही आता कसं वागावं ते. पण काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करू शकत नाही. मला लवकरात लवकर बाळाला बघायचं आहे, पण ते कसं बघू मलाच कळत नाही आहे आता. खरं सांगायचं तर मला बाळाला बघायची खूप इच्छा आहे. तेवढ्यात आकाश बोलतो, भूमी तुझ्या मनात जे चालू आहे ना ते सोड, कारण भूमी मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. भूमी खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतो. अगं तू बाळाचा विचार करतेस, बाळाच्या बाजूने बोलतेस, पण आता मात्र मला तुझ्याशी या बाबतीत बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र खूपच भूमी अस्वस्थ असते. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश मला कुठेतरी असं वाटतंय की कदाचित काहीतरी खूपच भयानक गोष्टी घडणार आहेत आणि त्या भयानक गोष्टींना कसं सामोरं जायचं ते मला कळत नाही. आकाश काहीतरी असं घडणार आहे जे भयानकच आहे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी प्लीज शांत हो. भूमी जर का तू शांत राहिलीस तर बरं होईल. तेवढ्यात मात्र अमोलीचा फोन आकाशच्या फोनवरती येतो आणि आकाश अमोलीला बोलतो, अमोली काय झालं, तू फोन का केलायस, क्षितिजा तर बरी आहे ना? त्यावेळेला भूमी अमोली बोलते, नाही आकाश, मी आत्ताच्या आता तुझ्या घरी येते आणि तिथे येऊनच बोलते. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, काय झालं मला नीट सांगशील का, प्लीज मला काय ते नीट सांग, आणि तू जर का मला नीट सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, अमोली काय झालंय, क्षितिजा व्यवस्थित आहे ना, प्लीज अमोली नीट काय ते सांग. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे, मी आल्यावरतीच सगळं काही सांगेन. आणि अमोलीने फोन ठेवलेला असतो आणि अमोली तिथून आकाशकडे यायला निघालेली असते. अमोली आकाशला म्हणते, आकाश खरं सांगायचं तर मला तुझी एक गोष्ट पटतच नाही आहे.
आकाश, मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज आकाश, हे सर्व थांबव. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, काय झालं भूमी? तेवढ्यात अमोली आकाशच्या घरात आलेली असते आणि अमोली आकाशला म्हणते, आकाश आकाश प्लीज बाळाला काय होतंय बघ, भूमीला बोलव. तेव्हा आकाश बोलतो, अमोली तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू भूमीजवळ येणार आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तू कुत्र्यासारखं तिच्या अंगावरती धावत जाणार. अमोली, मी भूमीला बोलावणार नाही, उगाचच मला भूमीला इथे बोलवायचं नाही. खरं सांगायचं तर भूमीचा अपमान झालेला मला चालणार नाही. त्यावेळेला पारितोष बोलतो, प्लीज आकाश, भूमीला लवकरात लवकर बोलाव. त्यावेळेला आकाश पारितोषकडे बघतो आणि भूमीला हाक मारतो. भूमी खाली येताच अमोली भूमीच्या हातात बाळाला देते आणि बाळाला भूमीला बोलते, भूमी प्लीज प्लीज बाळाला लवकरात लवकर दूध पाज, कारण तेच त्याच्यासाठी खूप योग्य आहे, नाहीतर खूपच घातक गोष्टी होतील. तेव्हा मात्र पौर्णिमा मध्ये येते आणि अमोलीला बोलते, अमोली तू काय करतेस कळतंय का तुला? अमोली प्लीज विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर अमोली, मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. अमोली, मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगू का, मला तुझं हे वागणंच कळत नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशीही काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला यासंबंधी कोणत्याच विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र अमोली घाबरते. अमोली पौर्णिमाच्या सटासट थोबाडीत मारते आणि बोलते, पुरे झालं, निघ आता इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीला आता भूमीची गरज आहे म्हणून तिने बाळाला तिच्या हातात दिलंय की खरोखर अमोलीच्या स्वभावात बदल झालाय? कमेंट करून नक्की कळवा.